इथं दुसऱ्याच घरात साप निघालाय परत. अ, थांबा थांबा थांबा. अ, अ.
मनगटाचं हे दिसलं, तोंड पाहिलं फक्त मी.
ती बरणी आणा तिकडची लवकर.
भरणी भरणी.
भरणी घे, भरणी घे, भरणी घे रे डब्यात.
बरणी आणा एक रिकामी.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण परत आलो आहे पांगरा डोळे गावामध्ये, कोकाटे यांच्या घरी. इथं साप गेलेला आहे. आता यांनी आधी बरेच प्रयत्न केले त्याला मारण्यासाठीचे, पण अं, सापाचा काही पत्ता लागणार नाही. मला आलाय फोन, आता लोकेशनला पोहोचलोय, बघूयात काय करता येईल. थोडंसं खोदून बघावं लागेल. आता त्यांच्या म्हणण्यानुसार नाग आहे, घरात असल्यामुळं थोडंसं खोदून बघावं लागणार आहे.
ओय, तिकडं मामाच्या घरात.
ते शिवकुमार डोळेच्या वाड्यात नाही का साप निघाला होता, आपण धरला होता का तुमचा ते म्हणजे व्हिडिओ होता माझ्याकडं, त्यातून नंबर काढला, नंतर तुम्हाला फोन करावा लागला.
हो. हम्म, हम्म. थोडंसं आधी बघायचं हो हे सगळ्या गोष्टी.
हो ना.
एवढं सगळं करण्याच्या ह्याच्यात जर मारण्याच्या ह्याच्यात जर चावला तर काय करणार?
हा, मग तसं पण आहे ना.
असं स्वतःहून साप चावतो का?
नाही, स्वतःहून नाही जाऊ.
मग हे काढण्या बिडण्याच्या चक्करमध्ये जर एखाद्या वेळेस भस्कन अंगावर आला आणि चावला तर काय करणार?
हा,
चांगला बापा, एकदा मी मरता मरता वाचलो साहेब.
नाही, मग एवढं एवढं सगळं झाल्यानंतर अशा नाही गोष्टी करायच्या. आणि आता हे एवढंही सांगतो मी तुम्हाला, एवढं करूनही साप सापडेल का नाही याची गॅरंटी नाही. आता नळा किती मोठा आहे हे आपल्याला माहिती नाही. हे आपण थोडं बहुत जे आहे पुढे इथे खोदून बघू.
जमिनीतलं काय सांगतो. हा, प्रयत्न करू आपण.
हम्म. सामानाची थोडी सरकासरकर करावं लागणार आहे. ते द्या इकडं.
नाही नाही
नाही नाही,
नाही ना?
नाही, ह्या काठीवर खाली ठेवा ना.
नाही,
कुठं नाही. अरे, काठी खंडरा होते सर, ओढा जातो मग ते धरा ते मग.
ऐकून झाला मोकळा आला.
हा,
फक्त मागून इकडून घ्यायचा
ते हे पलीकडे तिकडे ओढा थोडंसं, म्हणजे इकडे सरळ करता येईल त्याला.
पलीकडे ओढा द्या.
असं करतो. कारण मी जेव्हा घरात झोपलो का नाही, शेतातून आलो नाही, घरात झोपलो, सर फुसफुस करायला लागला. त्या लगेच बोलावलं मी. पण तेवढं काय माहिती सर गेलो नाही, सरपंच जाऊ देत नाही इथून.
बघा, सापाला हड्डी कमी असल्यामुळे ते थोड्या जागेत बसते.
सरका लवकर.
सारखा माग सारखा ते जाऊ द्या.
इथं दुसऱ्याच घरात साप निघालाय परत. अ, थांबा थांबा थांबा. अ, अ.
दाबला दाबला, ते लाकडा खाली. थांबा थांबा, हे इथे इथे हे इथे, नाही नाही, हे इथे इथे, जरा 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 थांबा.
मारला नाही ना?
नाही नाही नाही, मारला नाही.
बरं बरं.
इकडे ये रे, इकडे. हे धर, आडवा धर मोबाईल.
बघ.
थांबा, सरका बाजूला.
थांबा, तुम्ही थांबा. जरा जरा, काय नाही, काय करत नाही ते. आलंय भेव भेव आलंय इकडे.
ते साप मित्र आहेत ना.
नाही नाही, मारू नका, मारू नका. हो, आज दे, आज दे माय, काय नाही, मोठं नाही नाही.
अरे त्या मित्र आहेत ना.
सरका बाजूला, नाग आहे तो.
बाजूला व्हा थोडं.
हा, राईट राईट.
उडी मारू शकतो हा तो.
हेव सर पे सर, हेवचे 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 माझ्या घरात निघलेलं राईट लगे हेवची.
धरा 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 बस. द्या द्या द्या.
मनगटा एवढा जाड आहे म्हणत होते तुम्ही.
मनगटाचं हे दिसलं, तोंड पाहिलं फक्त मी.
हा बस बस बस.
ती बरणी आणा तिकडची लवकर.
भरणी भरणी.
बरणी घे, बरणी घे, बरणी घे रे डब्यातले एक.
बरणी आणा एक रिकामी. पटकन आणा.
बघू शकता मित्रांनो, हा एक इंडियन स्पेक्टॅकल कोबरा, भारतीय नाग.
घ्या घ्या, नाही घ्या घ्या बरणी घ्या त्याचे. तेच मला मारता काय जखमी झाली.
बनवलं.
अहो नाही हो, ते का डसायला मारला का?
आम्ही साप शोधत होतो एकीकडे आणि निघाला दुसरीकडे. विषारी साप, भारतीय नाग.
कोबरा
कोणता आहे?
काकांनी बरेच ठोके टाकून मारायचा प्रयत्न केला.
नाही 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 कोबरा.
कोणता आहे? कोणता आहे?
मी काय बोललो मार हा, काय ते
कोणता आहे नाग? कोणता आहे?
सारखा बाजूला, सारखा बाजूला, सारखा.
विषारी विषारी.
बाजूला सरका, बाजूला सरका.
कोबरा आहे काय?
ते का डसायला ते शोधत होते त्याला, ते भेटला नाही त्याला.
भरणी आणा कोणतरी.
त्याची भरणी कुठे आहे? भरणी द्या ना.
भरणी घ्या, भरणी घ्या.
बरणी आणली का?
ए, भरणी घ्या तुला गाडी ती.
नाग आहे, नाग आहे.
भरणी आणा एखादी घरातून पटकन रिकामी.
एक छोटी भरणी द्या ना.
डब्बा घे ना घरातला.
छोटी भरणी द्या एक.
त्याला घे खाली सापाला.
हा गे.
सापडली पिशवी?
ए, भरणी घेतली कोण?
अरे माझी त्या ज्यांच्या घरात होतो ना आम्ही, त्यांच्या घरात पिशवी आहे माझी, बरणी आहे त्याच्यात.
द्या बापा ते भरणी
आणा पटकन.
नाही नाही. नाही द्या. ते झाकण घे तिला.
आणा. नाही बाजूला.
पण येईल कोण?
तो
ए, थांब ना, तिकडे कुठं भाग?
नाही बसत तो. ती बरणी घ्या ना माझी आहे.
हा, हे ऐकले.
हा, हे घ्या, हे घ्या. ते रोज नाही जाय का पांडा बाई?
बरणी आहे ना माझ्याजवळ.
बाब्याचं घर होतं ना या अंदाजे.
ठीक आहे.
त्या कोकाट्याच्या घरात जा, तिथं माझी पिशवी ठेवलेली आहे.
अय, कोकडे घरात या.
हो, त्याचं नाव आहे मागून आहे का? का आकली काय त्याचं मागून? ते काय आपलं काय ते काय काय न करू रे.
ते वाट पाहू लागली, तीन तास झाली वाट पाहू लागली.
ते कवाचे उकरून राहिले जागा.
हा मग
झाकण दे.
घ्या ते.
ए, झाकण दे, झाकण.
झाला मित्रांनो सक्सेसफुली रेस्क्यू. लवकर त्याला एका नैसर्गिक वातावरणात सोडून देऊ. गावातले बरेच लोक जमा झालेले आहेत. काका, साप जर निघाले ना तर फक्त मारू नका.
हा नाही नाही मी काका बांधता का?
आणि आता मी एक छोटंसं उदाहरण देतो तुम्हाला. कुठे गेले ते कोकाटे? ह्यांच्या घरामध्ये एक तासापासून आम्ही तिथं घर खोदतोय.
हो बर.
ह्याच्यामुळं ह्याच्या पुढे भविष्यात ही काळजी घ्या. घरात जिथं कुठं बीळ दिसल सगळ्यात पहिले बीळ बंद करा.
कारण काय होतं, एखाद्या वेळेला त्या बिळामध्ये जर तुम्हाला साप गेलेला जर दिसला तर नंतर अख्खं घर खोदून काढावं लागतं.
हो ना.
एक दीड तास झाला आम्ही तिथं परेशान होतोय आणि आता हा इकडे दुसरीकडे साप निघाला.
नाही नाही
आता म्हणजे तो साप हा म्हणताय तो हाच आहे, हाच आहे का दुसरा आहे?
हा एक हे थोडा छोटा आहे, पण याच्यापेक्षा थोडा मोठा आहे.
नाही नाही भारत काका,
नाही नाही, याच्यापेक्षा मोठा आहे का?
तर त्याच्यामुळं माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, घरात आता उंदरं तर राहणारच आहेत, उंदरं संपणार नाहीयेत, पण जिथं कुठं दर दिवसाला जर तुम्हाला दररोज जर नवीन बीळ दिसत असेल तर दररोज नवीन बीळ बुजवत आहे, नाही तर मग रात्रभर परेशानीत बसावं लागतं.
हो काका, कोण पाहिलं सर? इकडे या ना इकडं. या या इकडे बोला कर. भारत काका.
ठीक आहे, काळजी घ्या, सुरक्षित राहा. हाही आहे मित्रांनो भारतीय नाग, इंडियन स्पेक्टॅकल कोबरा, जो आपण पांगरा डोळे गावात रात्री अकरा वाजता पकडला आहे. म्हणजे ॲक्च्युली साप पकडायला गेलो होतो कोकाटेंच्या घरात, जवळपास दीड ते पावणे दोन तास घरात खोदकाम झालं, तो साप काही निघाला नाही. पण अचानकच घराच्या बाजूच्या गल्लीमध्ये जोरजोरात आरडाओरडा सुरू झाला, साप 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 म्हणून. एक काका जे आहेत ते पूर्णपणे त्याला मारायलाही निघाले होते, खूप सारे ठोकेही टाकले, ते व्हिडिओ तुम्हाला दिसेलच. पण ह्या नागाचंही नशीब म्हणावं लागेल की एकही एवढे दहा पंधरा दणके मारल्यानंतर एकही दणका ह्या बिचाऱ्याला बसला नाही. मी मागून ओरडत होतो मारू नका मारू नका, पण सापाबद्दलची भीती एवढी भयानक आहे की माणूस मारण्याशिवाय दुसरा कुठला विचारच करत नाही साप दिसल्यानंतर. नशीबच म्हणावं लागेल की ह्याचाही जीव वाचला. पकडायला गेलो होतो एक साप आणि सापडला दुसराच, म्हणजे ज्यांच्या घरात होता तो सुद्धा नागच होता, पण खाली बरीचशी जागा असल्यामुळे तो नाग काही सापडला नाही. भारतीय नाग, विषारी साप, साधारण एक दीड ते दोन वर्षाच्या आसपास वय असेल या नागाचं. रात्री अकरा वाजता पकडला होता पांगरा डोळे गावात. दिलंय मित्रांनो ह्याही सापाला सोडून याच्या नैसर्गिक अधिवासात. जर व्हिडिओ आवडला, काम जर आवडलं तर लाईक करा, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.